मोदी गॅरंटी घोटाळ्याच्या खाईत. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कष्टकरी कुटुंबाचे श्रम वाचावे म्हणून प्रत्येक कुटुंबाला नळाद्वारे पिण्याचे पाणी देण्याची भूमिका घेतली. जलशक्ती मंत्रालयाच्या माध्यमातून जलजीवन मिशनची निर्मिती केली. पाच कोटीपेक्षा अधिक खर्चाच्या योजना अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण या आस्थापनेकडे दिल्यात, परंतु प्रत्यक्ष त्या योजनांची अंमलबजावणी अधिकाऱ्यांनी पंतप्रधान मोदींच्या स्वप्नातील धोरणाप्रमाणे केली नाही. palghar जिल्ह्यातील जव्हार, मोखाडा, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड या तालुक्यातील जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याच्या योजनांमध्ये अधिकारी स्वतःच पडद्यामागून ठेकेदार बनलेत. काही ठिकाणी बोगस ठेकेदार कंपनी उभी करून अधिकाऱ्यांनीच योजना लाटली आहे. एकूणच पंतप्रधान नरेंद्र मोदींचं स्वप्न अधिकाऱ्यांनी घोटाळ्याच्या खाईत कसं लोटलं त्याचा तपशील आपण आता पाहणार आहोत. जव्हार तालुक्यातील कासटवाडी आणि सहा ग्रामपंचायतीमधील एकूण सोळा गावपाडे यांच्यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याच्या योजनेची अंमलबजावणी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण palghar यांच्याकडून होत आहे. या योजनेचे कामच निकृष्ट दर्जाचं आणि चुकीच्या पद्धतीने होत असल्यामुळे योजनेवर होणारा शासकीय खर्च वाया जाणार आहे, असे मत ग्रामस्थ व्यक्त करीत आहेत. तसेच ही योजना अपयशी ठरण्याची काही कारणं आहेत. त्या कारणांपैकी काही कारणांचा तपशील आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे palghar उपाध्यक्ष कमलाकर धूम यांच्याकडून मांडला जात आहे. तो तपशील आता आपण पाहूयात.
कासटवाडी आणि सोळा गावपाडे अशी ही जल जीवन मिशनची योजना आहे. या योजनेखाली या ठिकाणी आपण बाळकापरा शिवमंदिर या ठिकाणी आपण बघतोय की या योजनेची पाईपलाईन चालू आहे आणि या योजनेच्या मुख्य रस्त्यापासून हे योजनेची जी पाईपलाईनची खोदाई आहे ही मुख्य रस्त्याच्या साधारणतः एक मीटरवरतीच करण्यात आलेली आहे. खरं तर रस्त्याचं मार्जिन जवळपास पन्नास फूट आहे, म्हणजे पंधरा मीटर पंधरा मीटर सोडून बाजूला पाईपलाईनचं काम खोदकाम व्हायला पाहिजे होतं, परंतु हे काय अधिकारी आणि ठेकेदार यांच्या उदासीनतेमुळे ही योजना सक्सेस होईल किंवा पूर्ण होईल अशी काय मला वाटत नाही. भविष्यात हा रस्त्याचे जे चौपदरीकरणचं काम काशावरनं चालू झालेलं आहे, कासा चारोटीवरनं, जर त्या ठिकाणावरून झालेलं चालू झालेलं काम आज जव्हारपर्यंत हे काम पूर्ण होणार आहे चौपदरीकरण, त्यामुळे ही योजना त्या रस्त्याच्या मध्ये सेंटरला येऊन राहिलेली आहे. हीच योजना जर आता कंटिन्यू म्हणजे आहे त्या स्थितीत बंद करून जर व्यवस्थित मार्जिन रस्त्याची मार्जिन सोडून जर साईडला खोदले तर ह्या ठिकाणी ह्या द्वारे जे पाणी येणार आहे आणि त्याच्यावरती जे गाव पाडे अवलंबून आहेत पाण्यासाठी जलजीवनच्या मिशन योजनेअंतर्गत, हे गाव पाड्यात शंभर टक्के पाणी पोहोचेल, नाहीतर फक्त ठेकेदार त्यांच्या पैसे काढण्यापुरतं हे काम मार्गी लावेल आणि अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगनमताने ही योजना अपयशी ठरणार आहे, सक्सेस होणार नाही. कासटवाडी आणि सोळा गावपाड्यांची ही योजना आहे. या योजनेसाठी जे पाईप लागत आहेत वॉटर सप्लायसाठी, ते पाईपांचे ह्या ठिकाणी गोडाऊन बनवलेलं आहे. खरं तर हे जे पाईप आहेत हे वर्षभरापासून ह्या ठिकाणी पडून आहेत. एक योजना मंजूर होऊन साधारणतः एक बारा महिन्याचा कालावधी होता. ह्या मुदतीत बारा महिन्यामध्ये ही योजना पूर्ण व्हायला पाहिजे होती आणि बारा महिन्यानंतर जे पुढचे बारा महिने आहेत ही योजना त्या संबंधित ठेकेदारांनी चालवली पाहिजे, व्यवस्थित चालते की नाही ह्या गोष्टीकडे त्यांनी बघितलं पाहिजे होतं. परंतु अद्यापही एक वर्ष उलटून गेलं, जी कामाची मुदत असते ही मुदत संपून गेलेली आहे. अद्यापही या ठिकाणी जसेच तसे पाईप ह्या सोळा गावपाड्यांचे पाईप या ठिकाणी ढिगारा पडलेला आहे. विषय असा गंभीर आहे की या ठिकाणी नॅशनल हायवे समोरनं गेलेला आहे. ह्या नॅशनल हायवेला लागूनच एक साधारणतः एक मीटर वरती या योजनेचं पाईप अंथरण्याचं काम जे खोदकाम असतं ते खोदकाम चालू आहे. भविष्यात हा रस्ता चौपदरीकरणामध्ये आहे प्रस्तावित. जर हा रस्ता जर चौपदरीकरणामध्ये प्रस्तावित असून जर अधिकारी ह्या गोष्टीकडे गांभीर्याने बघत नसतील तर ही योजना फक्त एक तात्पुरत्या स्वरूपाची असेल, कागदावरती असेल आणि ह्या गाव सोळा गाव पाड्यांचा प्रश्न हा पाण्याचा प्रश्न हा जैसे ते होईल आणि हे सोळा गाव पाडे पाण्यापासून वर्षभरानंतर वंचित राहतील. सध्या परिस्थिती जर पाण्याची बघितली तर या ठिकाणी सोळा गावपाड्यांच्या या ठिकाणी काही ठिकाणी जलस्रोताचे काम किरकोळ प्रमाणात चालू आहे, म्हणजे काम प्रगतीत आहे जरी असं दाखवलं तरी पण ज्या पद्धतीने आणि ज्या स्पीडने काम व्हायला पाहिजे होतं ते, ते अद्याप झालेलं नाही. त्यामुळे ही योजना फक्त पैसे आणि अधिकारी म्हणजे पैसे लाटण्यापुरतच ही योजना राहू शकते की काय असा सर्व ग्रामस्थांना प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांनी या योजनेकडे फारसं गांभीर्याने घेतलेलं नाही. भविष्यात ही योजना कार्यान्वित होईल असं माझ्यासारख्यालाही वाटत नाही.
जलजीवन मिशन अंतर्गत फसलेली पाणी पुरवठ्याची योजना आपण आता पाहत आहोत. जव्हार तालुक्यातील कासटवाडी आणि सहा ग्रामपंचायती, सहा ग्रामपंचायतीतील सोळा गावपाडे यांचा या पाणी पुरवठ्याच्या योजनेत लाभार्थी म्हणून सहभाग आहे. साधारण चव्वेचाळीस कोटीची ही पाणी पुरवठ्याची योजना आहे. जलजीवन मिशन अंतर्गत फसलेल्या या योजनेचा आपण संपूर्ण तपशील पाहतोय. कमलाकर धूम यांना आपण या संदर्भात बोलताना ऐकलेलं आहे. या योजनेमध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी फक्त पाईप खरेदी केले. आता महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा यात नेमका घोटाळा काय तो आधी तपशील ऐकू. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने एक मोनोपॉली सेट केलेली आहे. पाणी पुरवठ्याच्या योजनेमध्ये जे पाईप खरेदी करायचे आहेत ते पाईप महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून खरेदी करून ठेकेदाराला दिले जाणार आहे.
आता याच्यामध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असं दाखवते की आम्ही पाईप तुम्हाला देऊ. वास्तविक या पाईप खरेदीमध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा मोठा घोटाळेबाज कारभार दडपलेला आहे. आपण या ठिकाणी आता चारी बाजूने पाहू शकाल, हे जे पाईप आहेत हे पाईप एक वर्ष झालं या ठिकाणी येऊन पडलेले आहेत. चव्वेचाळीस कोटीमध्ये जी बारा कोटीची पाईप खरेदी आहे त्या बारा कोटीच्या पाईपमध्ये पस्तीस टक्के प्रमाणे जी काही टक्केवारी आहे ती अधिकाऱ्यांची आहे. म्हणजे बारा कोटीमध्ये साधारण पस्तीस टक्के आपण काढले तर चार कोटी वीस लाख रुपये होतात. आपण हे पाईप पाहिले असाल, या पाईपाचे ढिगारे एक वर्षापासून इथे पडलेले आहेत. आता पाईप खरेदी झाल्यानंतर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी या योजनेकडे दुर्लक्ष केलेलं आहे, कारण महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना पाईप कंपनीकडून जे टक्केवारीचे पैसे हवे होते ते मिळालेले आहेत. म्हणजे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी संधी म्हणून या योजनेकडे पाहिलेलं आहे. बारा कोटीच्या पाईप खरेदीमध्ये अधिकाऱ्यांच्या पस्तीस टक्के प्रमाणे चार कोटी वीस लाखाचे जो काही मलिदा आहे हा मलिदा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी अक्षरशः लाटलेला आहे. आता हा मलिदा मिळाल्यानंतर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी या योजनेच्या अंमलबजावणीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. वर्षभरात नव्हे तर सहा महिन्यात ही योजना पूर्ण होणं अपेक्षित आहे. त्याचं मुख्य कारण असं, कमलाकर धूम यांनी या संदर्भात आधी आपली जी काही तक्रार आहे ती सांगितलेली आहे. त्यांच्या तक्रारीतले जे काही टेक्निकली मुद्दे आहेत ते आपण ऐकलेले आहेत. योजना अशी आहे, खडकर धरण पूर्ण आहे, खडकर धरणामध्ये जलसाठा सध्या आहे, म्हणजे त्या संचित जलसाठ्यातून पाणी जलकुंभामध्ये आणायचं आहे आणि जलकुंभातून पाणी पाईपलाईनने लोकांना नळाद्वारे प्रत्येक कुटुंबाला द्यायचं आहे. मग या योजनेमध्ये फक्त जलकुंभाची निर्मिती करणं आणि पाईपलाईनचं अस्तरीकरण करणं या दोनच गोष्टी शिल्लक आहेत आणि या दोन गोष्टी अवघ्या सहा महिन्यात पूर्ण होतात. योजना पूर्ण होण्यासाठी एक वर्षाचा कालावधी शासनाने नियोजित केलेला आहे. सहा महिन्यात ही योजना पूर्ण होणं अपेक्षित आहे. आता या सहा महिन्यात झालं काय? काहीच झालेलं नाही. अधिकाऱ्यांचं पाईप पुरवणाऱ्या कंपनीशी प्रॉपर सेटअप होतं, त्याच्यामुळे अधिकाऱ्यांनी जो पैसा उपलब्ध होता तो पैसा पहिल्यांदा पाईप देणाऱ्या कंपनीला दिला, त्याच्यातून चार कोटी वीस लाखाची आपली टक्केवारी काढून घेतली आणि योजना आहे तिथेच आहे. सहा महिन्यात जलकुंभाचं एकाही जलकुंभाचं काम पूर्ण झालेलं नाही. लोकांच्या रेट्यानंतर आता थोडं थोडं काम जलकुंभाचं सुरू आहे. मुळात या योजनेसाठी जलसाठा उपलब्ध आहे, तो त्या धरणात शिल्लक आहे. जलसाठा उपलब्ध असल्यामुळे पाणी पुरवठ्याची योजना सहा महिन्यात कार्यान्वित होणं अपेक्षित असताना महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी फक्त या पाईपाच्या खरेदीमध्ये चार कोटी वीस लाखाचा मलिदा लुटलाय आणि गप्प आहे. आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते कमलाकर धूम यांनी यात लक्ष घातलंय. त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांच्या या सहा ग्रामपंचायतींना पिण्याच्या पाण्याचा फार मोठा त्रास आहे आणि ही योजना कार्यान्वित होणं यासाठी कमलाकर धूम प्रयत्न करतायत. त्यांचं असं म्हणणं आहे की या योजनेला जो विलंब झाला त्याची पहिल्यांदा चौकशी व्हायला पाहिजे. त्यांचं दुसरं म्हणणं असं आहे, या योजनेचे जे पाईप आहेत ते मुख्य रस्त्यालगत अंतरले जात आहेत. साधारण रस्त्याच्या मध्यभागापासून पंधरा मीटरवर या रस पाईपाचं अस्तरीकरण होणं अपेक्षित आहे आणि अधिकारी आणि ठेकेदार यात पळवाट शोधतायत. रस्त्याच्या लगत पाईप गाडून अधिकारी आणि ठेकेदार इथून पळ काढायचा प्रयत्न करतायत. या प्रयत्नामुळे आमच्या गरीब लोकांना पिण्याचं पाणी मिळणार नाही असा दावा कमलाकर धूम यांचा आहे. प्रत्यक्ष कमलाकर धूम या पाण्याच्या योजनेसंदर्भात अजित पवार आणि संबंधित शासकीय आस्थापनेकडे कसा पाठपुरावा करतात आणि त्यांना यात किती यश येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
आपण आता खडखड धरण इथे आहोत. कासटवाडी आणि इतर ज्या काही सहा ग्रामपंचायती आहेत त्यांना या धरणाद्वारे पाणी पुरवठा केला जाणार होता, परंतु जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जी काही जलकुंभ उभारण्याची किंवा जी काही पाईपलाईन आहेत ती हंतरण्याची कामं होती ती अद्यापही गेल्या वर्षभरापासून पूर्ण झालेली नाहीयेत. त्यामुळे ती ज्या त्या ग्रामपंचायतींना त्या गावांना पाण्याविना राहावं लागतं आणि त्यांना बऱ्याच प्रश्नांना त्यासाठी सामोरं जावं लागतं.
आता आपण आहोत जव्हार येथे. कासटवाडी व इतर ज्या ग्रामपंचायती आहेत त्यांना जलजीवन मिशनच्या माध्यमातून पाणी पुरवठा एका वर्षाच्या आत करणं अपेक्षित असताना देखील हा तुम्ही माझ्या पाठी जो जलकुंभ पाहत आहात तो अर्धवट स्थितीत आहे. हे जलकुंभाचं काम सहा महिन्यात होणं अपेक्षित असताना देखील आता वर्ष ह्या योजनेचा वर्षभराचा कालावधी संपत आलेला आहे, तरी देखील हे काम अर्धवट स्थितीत आहे. त्याच्यामुळे ग्रामस्थांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. आपण पाणी पुरवठ्याच्या योजना अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे कशा अपयशी ठरणार आहेत हा तपशील पाहिला आहे. विशेष म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील पाणी पुरवठ्याच्या योजना महाराष्ट्राच्या palghar जिल्ह्यात घोटाळ्याच्या खाईत लोटल्या गेल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या स्वप्नांप्रमाणे पाणी पुरवठ्याच्या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली. योजनेच्या कामांसाठी ठेकेदार संस्थेची निवड झाली. कार्यारंभ आदेश अधिकाऱ्यांनी सौदेबाजी करून वाटले. पाईप पुरवण्याचा ठेका अधिकाऱ्यांनी स्वतःकडे ठेवला. पहिल्या टप्प्यात पाईपचं वितरण झालं. पाईप कंपनीला पैसे अदा झाले. अधिकाऱ्यांनी पस्तीस टक्के प्रमाणे कंपनीकडून दलाली घेतली. योजना पूर्ण होण्याचा कालावधी संपला. कालावधी संपून एक वर्षाचा अधिक कालावधी उलटला, परंतु योजनेचे काम पूर्ण झालेले नाही.
जे काम झालं आहे ते चुकीच्या पद्धतीने व निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. त्यामुळे योजना पूर्ण झाली तरीही नळाद्वारे पाणी मिळणार नाही अशी परिस्थिती आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाणी पुरवठ्याची योजना पैशाच्या उपलब्धीसह दिली, परंतु अधिकाऱ्यांनी पाणी पुरवठ्याच्या योजनांना घोटाळ्याच्या खाईत लोटले आहे. अशाच विविध विषयांवरील व्हिडिओ पाहण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.